Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे गणपती बाप्पाचा सातवा दिवस आणि आजचा वार आहे शुक्रवार. आणि आज आम्ही चाललो आहे गणेश गल्लीमध्ये, म्हणजे लालबागचा राजा तिथे हाय, तिथेच लालबागला चाललोय आम्ही. पण लालबागचा राजा बघणार नाही, कारण तिथे भरपूर गर्दी असते आणि तिथे गर्दी लावू तरी आपण गेलो तरी तिथे दर्शन काय व्यवस्थित भेटत नाही, नुसते धक्के देतात, तर मला ते आवडत नाही. म्हणून आम्ही चाललोय गणेश गल्लीचा चिंतामणी आणि मुंबईचा राजा. मोठे मोठे गणपती तेवढे आहे तेवढे बघून येऊया. लाल वाजले दोन आणि आता आम्ही निघालोय गणपती बाप्पा बघायला. मी तुम्हाला घड्याळ पण दाखवते एक मिनिट, कारण तुम्हाला वाटतं मी खोटं बोल. दोन वाजले, दोन. तोय बघूया किती वाजेपर्यंत येऊ, म्हणजे चार वाजेपर्यंत येऊ म्हणायला गेलो तर. आणि बाप्पा आहे तर कशाला टेन्शन घ्यायचं. चला आता गणपती बघायला जाऊया. बघितलं, दिसले लोक, दिसले का लोक तुला? हे सर्व चालवत चालवत असे प्रवास करतात, हे लोक चालवत प्रवास.
पूरा भीड़ आएगा ना, खत्म, एकदम फ्लैट हो जाएंगे.
सरळ ठेव मग. बाबू बाद झाला तो.
रोहनजींना आपल्याला सर्व स्वयंसेवकांना सूचना देत आहेत मार्गदर्शक.
असं का वाकडा वाटतोय?
ए दादा, चल पुढे, चल पुढे, चला पुढे, चला पुढे, चला पुढे.
किती वाजले? पावणे पाच झाले आणि आम्ही अजून लालबागलाच आहे. तर आता वाजले आहे पावणे सहा. आम्ही गेलेलो होतो दोन वाजता आणि आलो आता पावणे सहा वाजता. एवढं थकलो आहे ना चालून चालून, कारण लालबाग म्हटलं तर ना खूप चालायला लागतं. एक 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 गल्लीमध्ये बाप्पा बसले. मेन गोष्ट आम्ही लालबागचा राजा बघायचा अपेक्षा ठेवत नाही, कारण तो राजा आपल्याला भेटत नाही. तो लास्टला एंडिंगला मस्तपैकी छान ह्याचं दर्शन होतं. मी लास्टला एंडिंगलाच बघते त्या बाप्पाला. तर आम्ही गेलेलो होतो आता चिंतामणी, तेजुका, परत मुंबईचा राजा. आणि तेजुका आहे ना तो गणपती, त्याच्याच बाजूला एक छोटासा गणपती आहे, त्याचं नाव नाही मला माहीत, पण चार गणपती आम्ही बघून आलो आणि खूप थकलोय आता. तर आता हे मुंबईमधलं तर आपल्या लालबागलाच जास्ती गर्दी असते. आणि आम्ही उद्या जाणार आहे खेतवाडीला, कारण खेतवाडीमध्ये ना खूप मोठे मोठे बाप्पा असतात आणि लाईनीत बाप्पा असतात. तर चला आता पावणे सात वाजलेच आहे, आता थोडी झोप घेते. एवढ्या लेट जाऊन पाठे दर्शन घेऊन सुद्धा आम्हाला मेन गोष्ट बाप्पाचं ना व्यवस्थित दर्शन भेटला नाही, कारण खूप गर्दी होती. नुसते धकला धकली धकला धकली कर, एक पण बाप्पाचा आम्हाला असा पायाला हात लावायला भेटला नाही. सर्व असे लांबनाच बाप्पा दिसले. तर चला आता झोपते. इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.